Maharashtra Dina जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाणा येथील पोलीस कवायत मैदानावर बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी परेड निरीक्षण सुद्धा केले. त्यानंतर पोलीस दलाच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली. तर यावेळी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्यातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्कृष्ट असं पथसंचलन. यांचे प्लाटून कमांडर आहेत महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी धोंडगे, सुपरनंबरी महिला पोलीस उपनिरीक्षक.
ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, बुलढाणा.